खांदाडमध्ये पँगोलिन मांजर आढळल्यावर वाद, वनविभागाच्या कारभारावर ग्रामस्थांचा संशय. खांदाड गावात नुकतेच दुर्मिळ प्रजातीचे पँगोलिन मांजर दिसून आले, जे एका कंपाऊंड वॉलजवळून गावात प्रवेश करत होते. स्थानिकांनी तात्काळ सावधगिरी दाखवत वन विभागाला माहिती दिली. काही वेळात वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या दुर्मिळ वन्य प्राण्याला एका गोणपाटात भरून नेले. मात्र कारवाईच्या दरम्यान वन कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना मोबाईलमध्ये कोणताही फोटो किंवा व्हिडिओ न काढण्याची सक्त ताकीद दिली आणि आधी काढले असल्यास डिलीट करण्यासही सांगितले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी पसरली. प्राणी आम्ही पाहिला, माहिती आम्ही दिली आणि आता आम्हालाच थांबवताय अशी कुजबूज सुरू झाली. या प्रक्रियेत वन विभागाचे कर्मचारी अधिकृत शासकीय वाहनांशिवाय आले होते आणि प्राणी वाहून नेण्यासाठी कोणतीही पिंजऱ्यासारखी संरचना त्यांच्याकडे नव्हती. या पलीकडे एका वरिष्ठ गावकऱ्याने माध्यमांना सांगितले की कोणतीही पंचनामा प्रक्रिया न करता प्राणी घेऊन जाणे संशयास्पद वाटते. त्यातच ग्रामस्थांनी आमच्या जिल्हा प्रतिनिधींना बोलावून हा दुर्मिळ प्राणी कसा गावात फिरत होता याची नोंद करण्यास सांगितले होते. मात्र वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी जेव्हा दृश्य टिपू लागले तेव्हा कर्मचाऱ्यांनी त्यांनाही थांबविले आणि स्पष्ट सांगितले की बातमी प्रकाशित करायची की नाही हे आम्ही वरिष्ठांकडून कळवू. यामुळे अधिकाऱ्यांनी माध्यमांच्या कामात हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला. यानंतर प्रतिनिधींनी वरिष्ठ वन अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माणगाव वन कर्मचाऱ्यांच्या कारभाराची माहिती दिली. प्रकरण गांभीर्याने घेतल्यावर रोहा वन विभागाचे अधिकारी कर्मचारी 5 दिवसानंतर 21 जुलै रोजी सोमवारच्या सायंकाळी खांदाड येथे दाखल झाले. त्यांनी तेथील पंचनामा, साक्षीदारांचे जबाब नोंद, कागदपत्रे कामकाज केले. त्याचबरोबर माध्यम प्रतिनिधींनाही भेटून माहिती दिली. यावेळी प्रतिनिधींनी अधिकाऱ्यांचे छायाचित्र घेऊन बातमीसाठी नोंद केली. या संपूर्ण प्रकरणाने वन्यजीवांच्या संरक्षणासाठी स्थानिकांची सहजगत्ता आणि प्रशासनाच्या पारदर्शकतेची गरज अधोरेखित केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
फक्त कोणीच मागे वगैरे येऊ नका, ते बघायला पण येऊ नका. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, घेऊ ना, नंतर घेऊया, नंतर घेऊया.
काय त्याला घेऊन कुठे घेतात? थांबा 2 मिनिटं थांबा, त्याला गाडीत टाकू द्या.
अरे नाही, एक मिनिट.
गाडी कुठे फॉरेस्टची?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.